shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे, या 5 जणांना तुमच्या दारातून कधीही रिकाम्या हाताने परत पाठवू नका. कोण आहेत हे 5 जण, ते आज आपण पाहणार आहोत. सर्व धर्मांमध्ये दानाला अत्यंत महत्त्व आहे. हे केवळ एक प्रथा किंवा परंपरा नाही, तर आर्थिक ग्रंथानुसार असे मानले जाते की जेव्हा एखादी व्यक्ती दान करते तेव्हा त्यांच्या प्रभावामुळे त्याला इंद्रिय आसक्तीपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार जीवनात सुख, समृद्धी आणि सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी दान करणे उचित असल्याने सांगितले आहे. दान हे मोठं पुण्य मानले जाते. असे मानले जाते की दान केल्याने व्यक्तीचे अनेक पापे नष्ट होतात आणि मृत्यूनंतर स्वर्ग प्राप्त होतो. धार्मिक स्थळावर दान करण्याचे महत्त्व फार पूर्वीपासून माहिती आहे, पण घराच्या दारात आलेल्या संन्यासी रिकाम्या हाताने परतणे हानिकारक ठरू शकते. शास्त्रानुसार या 5 लोकांना रिकाम्या हाताने परत पाठवले तर नशीब दुर्दैवाने बदलते. घरात येणाऱ्या आनंदात काही दोष आहे का हे आपण आज जाणून घेऊया. सगळ्यात पहिली व्यक्ती आहे ती म्हणजे किन्नर. जर एखादं षडण म्हणजे किन्नर तुमच्या घरी किंवा तुमच्या व्यावसायिक ठिकाणी दारात पैसे मागण्यासाठी आला तर त्याला रिकाम्या हाताने पाठवण्याची चूक कधीही आयुष्यात करू नका. असे म्हटले जाते की नपुसकांना दान केल्याने कुंडलीतील बुधांचा दोष दूर होतो. ज्योतिषशास्त्रानुसार नपुसक हे बुध ग्रहांचे प्रतीक मानले जाते. एवढेच नाही तर आपण त्यांच्याशी ज्या पद्धतीने वागतो त्यांचाही आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होतो. त्यामुळे चुकूनही कधीही नपुसकांचा अपमान करू नये. जर तुम्हाला त्यांना देणगी द्यायची नसेल तर देऊ नका, पण त्यांचा गैरवापर कधीही आयुष्यामध्ये करू नका. अशी एक आर्थिक धार्मिक मान्यता आहे की जर यांना हिरव्या रंगाची कोणतीही वस्तू दान केली तर ती खूप शुभ असते. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते, परंतु त्यांचा अपमान केल्याने बुधग्रह बिघडतो आणि व्यक्तीला अनेक प्रकारच्या मानसिक आणि शारीरिक समस्यांना सामोरे जावे लागते.
बुध हा भाग्याचा कारक मानला जातो, म्हणून ते दान केले पाहिजे. शक्य असल्यास त्यांना हिरव्या रंगाची कोणतीही गोष्ट दान करा. दुसरी व्यक्ती आहे संत महात्मा. ज्योतिषशास्त्रानुसार जर कोणी साधू संत कधी तुमच्या दारी येतात, त्यामुळे त्यांच्याशी नेहमी नम्रतेने वागा. जर तुम्हाला त्यांच्याकडून काही ज्ञान मिळवायचे असेल तर ते नक्कीच मिळवा किंवा आधाराची खूण म्हणून जे काही शक्य आहे ते दान करा आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्या. असे मानले जाते की जर कोणी साधू किंवा संत एखाद्याच्या दारातून रिकाम्या हाताने निघाले तर त्यांच्या जीवनात दुःख आणि संकटाशिवाय काही येत नाही. ज्यामुळे संत महात्मा कधीही रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तिसरी व्यक्ती आहे अपंग व्यक्ती. एखादा अपंग किंवा असहाय्य व्यक्ती तुमच्या दारात मदतीसाठी येत असेल तर त्याला मदत केलीच पाहिजे. ज्योतिषशास्त्रानुसार अशा लोकांना शनी राहूचे प्रतीक मानले जाते. यांचे दान केल्याने क्रूर ग्रहांचा प्रकोप टाळता येतो. कुंडलीत शनिदोष असेल तर जीवनात दुःख आणि संकटे येतात असे ज्योतिषशास्त्र सांगितले आहे. पण कधीकधी असं होतं की आपण आयुष्यात सगळं बरोबर करत असतो, पण असे असूनही जीवनातील दुःख त्रास कमी होण्याची चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे तुम्हीही तुमच्या दारातून कोणत्याही गरजू व्यक्तीला रिकाम्या हाताने परत पाठवत असाल की नाही याकडे लक्ष द्या किंवा गरजू आणि अपंग अशा एखाद्याला मदत करा. त्यामुळे लक्षात ठेवा की असे कधीही करू नका, कारण अपंग व्यक्तींना राहू आणि शनिदेवांचे प्रतीक मानले जाते. यामुळेच हे लोक दारातून रिकाम्या हाताने परत पाठवतात. रिकाम्या हाताने परत जाऊ नयेत. चौथा व्यक्ती आहे भिकारी. घराच्या दारात भिकारी आला तर त्याला रिकाम्या हाताने परत जाऊ नये. पैसे नसल्यास अन्न आणि किंवा त्यांना देण्यायोग्य वस्तू देखील दान केल्या जाऊ शकतात. दारात किंवा कुठेही भीक मागणाऱ्या लोकांना लोक शिवीगाळ करत असल्याचे अनेकदा दिसून येते. अरे पण धार्मिक शास्त्रानुसार तुम्ही एखाद्याला दान द्या, त्यांना हाकलून देणे, फटकारणे अजिबात योग्य नाही. असे केल्याने आपले संचित पुण्यही नष्ट होते असे मानले जाते. त्यामुळे धार्मिक शास्त्रानुसार भिकाऱ्याला कधीही तुमच्या दारातून रिकाम्या हाताने परत पाठवू नका. तुमच्या क्षमतेनुसार जे काही दान करा, तुम्ही ते करू शकत नसाल तर ईश्वराची क्षमा मागा. पाचवी व्यक्ती आहे ती म्हणजे घरची मुलगी. घरातील मुलगी सासरहून माहेरी आली की तिचा अपमान कधीच करू नये. जेवढे तिचे लाड करता येतील तेवढे करा.
तिला कधीही निराशा करू नका. तिचे मन दुःखी होईल असे करू नका. त्यामुळे तुमच्या घराची लक्ष्मी तुमच्यावर रागावेल आणि निघून जाते. म्हणून घरातील मुलींचा कधीही अपमान करू नका. यामुळे घरातील सुख समृद्धी कायमची निघून जाते. त्यामुळे तिला नेहमी आनंदी ठेवा आणि ती सासरी जाताना तिला रिकाम्या हाताने परत पाठवू नका, कारण मुलीला दिल्याने कधीही तुम्हाला कशाचीही कमी पडत नाही. तर अशा प्रकारे आपणही आपल्या परीने जमेल तसे मदत नक्की करा. तर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.